आता हे बघा, आता थोडा रस्ता चुकलो आहे जरा, एक दहा पंधरा किलोमीटर आम्ही साईडला आलो तिकडे. एक कराड ना, कराड, हा कराडच्या तिकडच्या रस्त्याला आलो, चिपळूणमधून चुकीचा टर्न बसला.
होय होय.
तर आता जाऊया, आता हळूहळू बघूया. पाऊस आलाय आता, जरा काय गडबडच झाली सर्व. ठीक आहे, बघूया कसं काय होतं ते. नमस्कार, मी जयेश सावंत, पुन्हा एकदा konkani manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आता आपण रायगडला जात आहोत. आता आपल्या आपल्यासोबत आहे निखिल तेली. ते हेल्मेट घातल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण नंतर तुम्हाला समजेल. तर चला तर मग जाऊया आता. चला तर मग आता जाऊया आपण आता रायगडच्या दिशेने, आपली सॉरी रायगडच्या दिशेने. ही आपली ब्लॅक क्वीन आहे. भेटू आता मग पुढे, आता पाहूया कसं काय आहे ते आपली जायची वगैरे प्लॅनिंग. चला तर मग आता जाऊया आपण. तर हे बघा, आता आपण इथे नांदगावच्या इथे थांबलो, जरा बॅग वगैरे सर्व पॅक करतो. वगैरे आपण टेंट वगैरे आपण घेतला आहे. तिकडे जरा टेंटची सोय पाहिजे ना आपल्याला. चला तर मग आता जाऊया आपण. तर हे बघा, आता आपण हे लांजाच्या पुढे आलो आहे. इथे जरा काहीतरी बघतो, चहा वगैरे पितो आणि मग जाऊया परत पुढे. केसाची हालत बघा कशी झाली आहे ती. चला काहीतरी खाऊया. हे निखिल, टेंट आहे, ती आपली बॅग, हे आपले हेल्मेट आणि ही एक बॅग आहे आपल्यासोबत, रेनकोट. आणि इथे आपण काहीतरी खाणार होता. आपले ब्लॅक क्वीन बघायची आहे, ब्लॅक क्वीन. चला आता आपल्याला झालं सर्व चाय बी वगैरे पिऊन झाली, जाऊया आता. गाडी आता निखिल भाऊ चालवणार आहे आता, आपण आता पाठी बसायचं आहे. चला मग जाऊया आता. आता हे बघा, जरा रस्ता मध्ये मध्ये खराब होता, त्यामुळे आता इथे येऊन थांबलो आपण. हे बघा इकडे हे निखिल गाडी चालवत होता. <laughs>
लय वाईट रस्ता,
रस्ता एकदम बेकार होता, त्यामुळे काय खरं नाही. निखिल, कसं वाटलं तुला?
एकदम बेकार रस्ता. दगडे नको
हे बघा, हे आपली ब्लॅक क्वीन, आपले ब्लॅक क्वीन बघा.
घे बाबा.
आपण शेंगदाणे घेतलेले खायला, ते आता खाऊ खाऊया. बस झाले. अरे
तुझे मिकी रे.
चला तर मग आता जाऊया आता पुढच्या दिशेने. आता हे बघा, आता थोडा रस्ता चुकलो आहे जरा, एक दहा पंधरा किलोमीटर आम्ही साईडला आलो तिकडे. एक कराड ना, कराड, हा कराडच्या तिकडच्या रस्त्याला आलो, चिपळूणमधून चुकीचा टर्न बसला.
होय होय.
तर आता जाऊया, आता हळूहळू बघूया. पाऊस आलाय आता जरा, काय गडबडच झाली सर्व. ठीक आहे, बघूया कसं काय होतं ते. हा हे बघा, थोडा रस्ता चुकल्यामुळे आता आलो बरोबर रस्त्यावर. आता थोड्या वेळात आपण पोचू तिकडे आता. तर आता जर थोडं जेवण घेतो आता, का भाकरी आणि आणलेली, तिकडे जाऊन जेवण होतं वरती, पण आता आपल्याला लेट झाला त्यामुळे तिकडे जेवण आता मिळेल की नाही सांगता येत नाही, त्यामुळे आता जरा जेवून घेऊया आणि मग जाऊया परत पुढच्या प्रवासाला. तर आता आपलं जेवण वगैरे झालं, थोडा वेळ बसलो आपण. आता आपण चाललो तिकडे रायगडच्या दिशेने. तर आता वाजले तसे अकरा वाजले आहेत, कारण जरा आपला रस्ता चुकल्यामुळे जरा वेळ झाला आपल्याला. तर आपण जाऊया आता. आपण हे बघा रायगडच्या रायगड किल्ल्याच्या आपण जवळ आलो. ते बघा ती लाईट दिसते, ती सर्व गडावरचीच लाईट आहे, ती वाटेवरची, आणि ती वरती एकदम टोकावरती दिसते ती गडावरची लाईट आहे. तर आपण थोड्या वेळात आता बघूया वरती जायचं की खाली थांबायचं आहे ते. तर आता वाजले आहेत, आता साडेबारा वाजले असणार. चला जरा बघूया. हां, सव्वा बारा झाले आहेत आता, आपल्या तिथे जाईपर्यंत साडेबारा होतील. पाहूया कसं काय होतं ते. आता तर आपण पाचाडच्या इथे आलो आहे. गाडी बघा इथे अशी पार्किंग केली आहे, पन्नास रुपये दिले आहे पार्किंगसाठी. आपली ब्लॅक क्वीन इथे पार्क केली आहे. हे बघा बाकीच्यांनी पण इथे गाड्या पार्क केल्या आहेत. तो बघा अंधारातून दिसत नसेल तो आहे इथे. तर मग उद्या इथे आपण आपली बाईक घेऊन जाऊ. हेल्मेट पण इथे ठेवलं आहे. चला तर मग जाऊया. तर आता आपण आता रायगडच्या इथे पोचलो, आता पाचडच्या इथे. तर आता जाऊया आता वरती, पाहूया आपल्यासोबत निखिल तेली.
जय शिवराय मित्रांनो.
तर बघा ती लाईट दिसते ती पूर्ण तो रस्ता आहे पूर्ण रायगडवर जाण्यासाठी, आणि त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे गडावरती. चला तर मग जाऊया. आपल्याला आता एस टी भेटली रायगडच्या पायथ्याशी जायला.
चला तर मग जाऊया. बघा, हे आपल्याला दिलं आहे.
काय झालं नाही ना, कवर आहे तुका मोबाईलात नको ना.
हा माझ्याकडे कवर.
न परत ते एका लावचा होता काशी विश्वनाथला.
हे बघा, आताच आपण इकडे पायथ्याला पोचलो आहे. थांबा दाखवतो. हा, हे बघा, इथे पाणी बॉटल पण आहे.
कसे एक एक
हे बघा, आता तिथे फ्रीच्या पाणी बॉटल आहेत, तर सर्वजण घेतात. आपण पण दोन घेतले आहेत. हे बघा. तर चला तर आपण आता गडावर जायला सुरुवात केली आहे. आपल्यासोबत बाकीचे पण आहेत कोण ना कोण. तर थोड्याच अंतरावर आम्ही जरा बसलो आता, जरा पाणी जरा पितो, फ्रीजचं पाणी आहे. नंतर मग लगेच चालू करणार गड चढायला.
माझं काही दाखवतो.
पाणी तू पितो. आता किती वाजले सांगू, थांबा एक मिनिट सांगतो. बरोबर एक वाजला आहे आणि आता आम्ही गड चढायला घेतला, कारण येते वेळी जरा लेट झाला आपल्याला. तुम्हाला माहीत आहे कशाला लेट झाला ते. ठीक आहे, पाणी पिऊन झालं की निघूया आता आपण वरती जायला.
ते आमचे बिल आता.